सामाजिक संघटनेतला कार्यकर्ता तयार होताना तो राजकीय अभिलाषाला बळी पडतो. तो कुठं आमदारकी, खासदारकी काय असेल, खासदारकी तर लांबचीच गोष्ट आहे, परंतु काय महामंडळ इकडं तो हे जातो. नक्की हा प्रकार काय असतो?
ज्या संघटना होतात ते पुन्हा तिथेच येतो आपण. आमच्यात काय असं घडलं नाही.
हा.
52 वर्षामध्ये माझ्या अनुभवात असं काही घडलं नाही. आमच्यातले काही लोक इकडे तिकडे गेले, परंतु कोणीही प्रस्थापित बनायला गेलं नाही, कोणीही त्यासाठी काही कॉम्प्रोमाइज केलं नाही. मग ज्यांच्यामधून असे होतात लोक तयार, त्याच्यामध्ये काहीतरी दोष असला पाहिजे का नको? काहीतरी दोष असेल ना त्यात.
बाबा आढावांच्या संघटनेतून पण असे काही लोक राजकीय अभिलाषापोटी गेलेले.
नाही, बाबा आढावांची संघटना असं काही असू शकत नाही हो. बाबा आढावांच्या नेतृत्वाखालची तरी म्हणावं. व्यक्तीची संघटना कशी आहे? संघटना ही जनतेची असते हो. बाबा आढावांच्या नेतृत्वाखालचं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा.
संघटना म्हणजे मोटरसायकल नाही हो, किंवा कार नव्हे, भारत पाटणकरची कार असं नाही ना.
हा.
तेव्हा बाबा आढावांच्या नेतृत्वाखालची संघटना असा प्रश्न तुमचा पाहिजे.
हा.
ते त्यांनी परिवर्तनाची भरपूर कामं केली ना. म्हणजे मुख्यतः कसं आहे की त्यांनी हे सत्यशोधकांचं जे संपूर्ण इतिहास शोधून काढला
हो,
आणि हे लिखाणं बाहेर आणली जी आतापर्यंत माहिती नव्हती कोणाला, अशी लिखाणं त्यांनी शोधून काढून ती छापली. हे मोठं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं हे काय आपण ऐतिहासिक काम आहे ते, आणि ते परिवर्तनाच्या चळवळीचं मूलभूत काम आहे. दुसरा त्यांचा मुद्दा जो आहे तो एक गाव एक पाणवठा हा आमच्या वडिलांच्या काळापासून, स्वातंत्र्य पूर्व काळापासून, त्या पिढीपासून आहे, पत्ती सरकारच्या काळापासून. परंतु तो गांधींनी सुरुवातीला तो कार्यक्रम दिलेला होता, साने गुरुजींनी दिलेला होता स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि नंतर सुद्धा. परंतु तो कार्यक्रम नंतर विरून गेला. बाबा आढावांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे काही काम केलं त्यामध्ये तो एक मोठा कार्यक्रम महाराष्ट्रात राबवला गेला. जरी अजून ते गाव एक पाणवठा शेकडो गावांच्या मध्ये नाही आहे, तरी सुद्धा ते काम महत्वाचंच आहे. ते काम काही ताबडतोब कुठली तरी मागणी मागण्याचं काम नव्हतं, समाज बदलाचं काम होतं. ते दुसरं काम त्यांनी बेसिक काम केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या ह्याच्यामध्ये जे त्यांचं काम आहे त्यामध्ये असं आपल्याला दिसेल की जे जास्त वंचित विभाग आहेत, म्हणजे हमाल आहेत समजा, हमाल मापाडी आहेत
हो हो
किंवा काय म्हणू आपण, त्या जे कमी पगारात काम करणारे असे विभाग आहेत, जास्त शोषण होणारे, त्यांच्या बाबतीतलं त्यांचं जे काम आहे ते सुद्धा बेसिक काम आहे. परंतु याचा अर्थ सगळीकडे ते यशस्वी झाले असं पण नसते, तसं काही असू शकते असं नाही. पण त्यांनी तुलना जर केली तर बाबा आढावचं काम हे मूलभूतरित्या हे महत्वाचं काम आहे. हे 2-3 कामांच्या बाबतीत त्यांचं योगदान मोठं आहे.